भाऊ नमस्कार, काय घडलं नेमकं?
दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान मी घरी नसताना हे घडलेलं आहे.
काय घडलं?
माझ्या आईचा खून केला गेला.
आईचं काय नाव?
सुलोचना कोंडीभाऊ टेमगिरे.
वय?
70 वर्ष.
राहणार?
खोडद.
तुमचं काय नाव?
भरत कोंडीभाऊ टेमगिरे.
तुम्ही काय व्यवसाय करता?
मी शेती व्यवसाय करतो.
घरी आई एकटीच होती का?
आई एकटीच होती.
घरी कोण नव्हते?
कोण नव्हतं.
काय म्हणजे आईवर वार झाले का काय झाले काय नेमकं?
आईच्या डोक्यात मारले आणि मानेवर वार झालेला आहे.
काय कोणाची दुश्मनी वगैरे?
नाही, दुश्मनी नाही.
काहीच नाही?
नाही.
कोणावर संशय पण नाही?
संशय नाही.
असं अचानक होऊ शकतं?
चोरीच्या उद्देशाने झालेलं आहे.
अच्छा, घरातले काही दागिने वगैरे गेले का?
हो हो.
हो हो.
गळ्यातलं, कानातलं
गळ्यातलं, कानातलं नेलं, कपाट वगैरे उचकलेली आहे.
उचकलेली सगळे.
दागिने किती तोळे गेले प्रथमदर्शनी?
किती असते मग?
आईचे दोन एक आणि कपाटातले दोन तीन चार एक तोळे.
4 तोळे सुमारे. दागिने किती होते माहित नव्हते?
नाही.
तुम्हाला कसं कळलं?
मला तिथं माझी गाडी मोटरसायकल चोरून त्यांनी साईडला टाकली होती. ती मोटरसायकल तिथल्या पाणी भरणाऱ्या लोकांनी पाहिली.
कोणाची मोटरसायकल?
माझी. त्यावेळी त्यांचा मला फोन आला की तुझी मोटरसायकल इकडे आहे. तर म्हणलं मी सकाळी 7 वाजता घरून आलेलो आहे, मोटरसायकल माझी शेडमध्ये होती. नाही म्हणले तुझी मोटरसायकल इकडे पडलेली आहे.
तुमची मोटरसायकल चोरट्यांनी टाकून दिली?
हो हो.
सुरेश भाऊ, काय आहे ते खुनाचं लोन तर जुन्नर तालुक्यात पोहोचलं.
खरं तर वाणी साहेब, दिवसा ढवळ्या असे दरोडे पडत असतील, दिवसा ढवळ्या जर असे मर्डर होत असतील आणि आज आपण पाहतो की खोडदमधील वय वर्ष 70 आमच्या टेमगिरे ताई त्यांचा या ठिकाणी दुपारी खून झालाय आणि खून करताना त्यांच्या गाळ्यातले दागिने वगैरे सगळं त्या त्या गोष्टी त्या ठिकाणी काढून घेण्यात आल्या. म्हणजे इतका भयानक प्रकार आपल्या परिसरात होतोय. निश्चितपणे माझ्या पोलीस डिपार्टमेंटला हीच विनंती असेल की तात्काळ या ठिकाणी आरोपींचा शोध लावा, योग्य तो तपास करावा. या ठिकाणी शेलार साहेब असेल, सगळं पोलीस डिपार्टमेंट असेल, चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सहकार्य पण करते, तपास पण करतात ते. परंतु खरं तर दिवसाढवळ्या जर असं होत असेल तर सर्वसामान्य जगायचं कसं? आज यांची आई सुलोचना टेमगिरे आज दुपारी त्या ठिकाणी जेवण करत असताना, हे तर मला वाटतं कामाला गेले होते आणि त्या घरी जेवण करत होत्या, तिथं ताटं वगैरे पण आढळली जेवणाची आणि कोणतरी येते दरोड्याच्या उद्देशाने आलं, कशाने आलं ते माहीत नाही, ते आता तो तपासाचा भाग आहे. परंतु एका वयोवृद्ध महिलेचा जर आपल्या घरात खून होत असेल, आपल्या शिवजन्मभूमीत खून होत असेल, तर खरं तर हे फार म्हणजे एकदम वाईट घटना आहे, फारच दुर्दैवी घटना आहे की जुन्नर तालुक्यात जर असं वयोवृद्ध महिलांचे जर खून होत असेल, ते पण दिवसा ढवळ्या. वाणी साहेब, आज मग लोकांनी सर्वसामान्य जगायचं कसं?
थोडंसं कुठला मळा तो?
शेतकऱ्यांनी जगायचं कसं? धनवटमाळा, धनवटमाळ्यात ही घटना घडलेली आहे. खोडदच्या नदीच्या पलीकडं धनवटमाळा जो आहे तिथे या टेमगिरे ताईंचं त्या ठिकाणी खून झालाय. आणि खरोखर हे किती जरी आपण निषेध केले किंवा काही जरी केले, परंतु ही घटना फार दुर्दैवी आहे. माझं पोलीस डिपार्टमेंटला हेच सांगणं असेल, ही विनंती असेल की योग्य तो त्या ठिकाणी तपास लागला पाहिजे.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.